नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? आनंदाच्या धारांमध्ये सचिल नाहते आहे, माझे मन गाते आहे, माझे मन गाते आहे. सुधीर मोघे यांनी लिहिलेले हे गीत माझ्या मनाला पहिल्यापासूनच खूप भावतं. किती खरं आहे. आपण जेव्हा आनंदी असतो तेव्हा आपलं मन आतून या आनंदाचा गीतच तर गात असतं. आतून येणाऱ्या या गीतवर आपण थिरकत पण असतो. पण हा आनंद, हा हर्ष आपल्याला कधी एकट्याने साजरा करायला आवडत नाही. असं म्हणतात की आनंद साजरा केल्याने वाढतो आणि तेच दुःख सांगितल्याने कमी होते. असं का म्हटलं जात असावं? तर याची सुरुवात आपण सुखापासून, आपल्या आनंदापासून करूयात. आपण जेव्हा आनंदी असतो, आपल्या आयुष्यात जेव्हा अशा काही गोष्टी घडतात ज्या खरंच आपल्याला सुख देणाऱ्या असतात, मग त्या अगदी छोट्या असल्या तरी चालते. त्या व्यक्तीच्या आयुष्यात त्याचं किती महत्त्व आहे यावर त्या अवलंबून असतात. मग ते लहान मुलाला अगदी नवीन सायकल मिळणे असेल, नवीन नोकरी लागणे, लग्न जमणं, आवडतं पिक्चर टॉकीजला आल्यावर त्याचा first day first show ticket मिळणं, काहीही ज्या गोष्टी आपल्याला आनंद देत असतात त्या आपल्याला आपल्या जवळच्या लोकांना सांगायला, त्यांच्याशी शेअर करायला आवडतात. असं का होतं? त्याचं कारण म्हणजे आपल्याला आपली आनंदाचा कोणीतरी साक्षीदार हवा असतो. आपल्याला त्यात कोणीतरी वाटेकरी हवा असतो. जितके आपले वाटेकरी वाढतात तितका आपला आनंद द्विगुणित होत असतो. अगदी रोजच्या आयुष्यातील उदाहरणातून हे लक्षात येईल. वाढदिवस, परीक्षेत नंबर आला असेल तर आपण त्यांचं सेलिब्रेशन करतो, स्टेटस स्टोरीला टाकतो. त्यातून जी माणसं आपल्याला शुभेच्छा देतात, आशीर्वाद देतात, हे सर्व आपल्यासाठी खूप अनमोल असते आणि आपला आनंद वाढवणारे असते. आपल्याला आनंदात सहभागी होणारे काहीतरी आहे. आपल्या सुखाने इतरांना देखील आनंद होत आहे ही भावना आपल्यासाठी खूप सुखावर असते. म्हणून आपण आपला आनंद शेअर करत असतो. याउलट दुःखाचा आहे, आपल्याला नेहमी असं सांगितलं जातं की दुखी वाटेल ना तेव्हा माझ्याशी बोलत जा, एकटे किंवा एकटी बडू बसू नकोस. असं का? कारण जेवढं आपण आपलं मन मोकळं करू तेवढं आपल्याला हलकं वाटतं. त्याचबरोबर अजूनही एक कारण आहे, जेव्हा दुःखाचे क्षण आपल्या आयुष्यात येतात तेव्हा आपण कितीही भक्कम असलो तरी त्या वेळेला आपली विचारशक्ती, आपली कार्यक्षमता, मनस्थिती बऱ्याच प्रमाणात शेअर झालेली असते.
अशावेळी जर आपण एकटे राहिलो तर ते दुःख वाढण्याची शक्यता असते. तसेच हे एकटेपण बरेचदा आपल्यात असहाय्य असण्याची भावना निर्माण करते. अशावेळी आपल्याला योग्य ते निर्णय घेता येत नसतात. म्हणूनच यावेळी आपल्या जवळच्या व्यक्तीसोबत, आपल्या मित्रमैत्रिणीसोबत बोलल्याने आपल्याला बरे वाटते. तसेच आपल्याला आपल्या समस्याकडे पाहण्याचे, ते सोडवण्याचे मार्ग पण मिळतात. आता प्रत्येक वेळी आपल्या लोकांशी बोलून दुःख तात्पुरतं कमी होऊ शकतं, पण समस्या सुटतेच असं नाही. कारण इथे फक्त मन मोकळे केलेलं असतं, आपलं कोणीतरी ऐकून घ्यावं अशी भावना यात जास्त असते. तुलनेने समस्या कमी करण्याहून म्हणून अति दुःखात असताना एकटे न राहता यातील तज्ज्ञ जसे की समुपदेशक, थेरपिस्ट यांच्याशी बोलणे पण फायदेशीर ठरते. यातून आपण मन पण मोकळे होतं, तसेच आपण समस्या कशी सोडवावी याची माहिती पण मिळते. आपण स्वतः त्यातून सक्षम होतो. जुन्या काळात घरातली एखादी व्यक्ती दुःखी, नाराज असेल तरी ती तशी फार काळ राहत नसेल, कारण घरात खूप सारी लोकं असतं. आजी आजोबा, आई बाबा, काका काकू, भावंड या सर्वांनी घर गजबजलेलं असेल. त्यामुळे आयुष्यात जे काही होईल, मग ते सुख असो किंवा दुःख, सर्व एकत्रपणे पेलत. तेवढा संवाद, तेवढा विश्वास एकांमध्ये होता. त्यामुळे ते दुःख लगेच कमी होत असे. आता विभक्त कुटुंब पद्धती आली. तसेच हे टेक्नोसेवी युग आहे. घरात फार तीन चार माणसं, सर्वांची बिझी रुटीन, त्यामुळे एकत्र असूनही दुरावा निर्माण झाला आहे. संवाद कमी होत चालला आहे आणि माणूस गर्दीत असून एकटा होत चालला आहे. यासाठी आपल्याला परत हा संवाद वाढवला पाहिजे. आपली ही नाती परत नव्याने जगता आली पाहिजे. हे कुटुंब टिकवता आले पाहिजे. तसेच आपल्या सुखदुःखातील वाटेकरी वाढवता आले पाहिजेत. तरच आपण एक सुदृढ आयुष्य जगू शकू. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.